डीजीसीएची धक्कादायक माहिती. शेवटचा एक मिनिटांचा खेळ. खुद्द शरद पवार यांनी यात राजकारण आणू नका असं म्हटलं असलं तरी येथे प्रश्न राजकारणाचा नाही तर अपघाताची अकाउंटेबिलिटी ठरवण्याचा. एवढा मोठा नेता जेव्हा अचानक असा निघून जातो तेव्हा केवळ अपघात म्हणून विषय सोडून न देता त्याची कारणं नेमकी काय असू शकतात याच्या वास्तवावर आधारित ठोकताळे बांधणं गरजेचं आहे. तेच आपण आजच्या या व्हिडिओत करणार आहे. यामध्ये फक्त अजित पवार नाही तर एका बापाची एकोणतीस वर्षांची पोरगी गेली आहे, ज्या पोरीचा ऐंशी हजारांचा पगार तो बाप दाखवतोय आणि म्हणतोय
मला बोलले, पप्पा, पैसे तुमच्या खर्चासाठी ठेव.
पोरगी गेली तो फक्त अपघात नव्हता, यात पायलट दोषी आहेत, ते अनुभवी नव्हते असा आरोप पिंकी माळीच्या घरच्यांनी केला. जर धुकं होतं, रनवे तुम्हाला क्लिअर दिसत नव्हता तर मग लँडिंग केलंच का? डीजीसीए क्लिअरन्स येत नाही तोवर लँडिंग करू नका असे सिग्नल देत होता तर मग लँडिंग का केलं हा प्रश्न सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. अपघाताला अनुसरून आतापर्यंत ज्या प्रतिक्रिया समाज माध्यमांवरती उमटत आहे ते बघितल्यास अपघात काही अंशी पायलटच्या मानवी चुकीवर किंबहुना चुकीच्या निर्णयांमुळे घडू शकतो असं म्हटलं जातंय. अपघातात अजित पवारांसोबत या विमानाचे pilot in command captain Sumit Kapoor, flight attendant Pinky Mali, captain Shambhavi Pathak आणि दादांचे अंगरक्षक विदीप जाधव यांचाही यामध्ये मृत्यू झाला. ज्यावेळी आम्ही एरोनॉटिकली क्षेत्राशी संबंधित काही तज्ज्ञांशी बोललो त्यावेळी आम्हाला काही बाबी स्पष्ट झाल्या. त्याप्रमाणे हा अपघात पायलटने समय सूचकता दाखवली असती तर टाळता आला असता असं दिसतंय. त्या काय आहेत ते पाहूया. डीजीसीएने सांगितलेल्या घटनाक्रमानुसार बारामतीमध्ये धुक्यामुळे दृश्यमानता अत्यंत कमी होती. पायलटचा पहिला लँडिंग प्रयत्न अयशस्वी ठरल्यानंतर गो अराउंड नंतर विमानाची स्थिती विचारण्यात आली असता क्रूने पुन्हा रनवे अकरावर अंतिम अप्रोच घेत असल्याची माहिती दिली. रनवे दिसल्यास कळवण्यास सांगितले असता क्रूने सध्या रनवे दिसत नाही, दिसताच कळवू असं सांगितलं. काही सेकंदांनंतर क्रूने रनवे दिसू लागल्याची माहिती दिली. यानंतर सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी विमानाला रनवे अकरावर उतरण्याची परवानगी देण्यात आली. मात्र क्रूकडून लँडिंग क्लिअरन्सचा कोणताही प्रतिसाद मिळालाच नाही. याच्या अवघ्या काही सेकंदांनंतर म्हणजे सकाळी आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी एटीसीला रनवेजवळ आगीच्या ज्वाळा उठताना दिसल्या. दृश्यमानता नसतानाही या ठिकाणी पायलटने कशाच्या बळावर विमान खाली उतरवण्याचा निर्णय घेतला हे पाहणं महत्त्वाचं ठरलं. शिवाय यावेळी पायलटकडून कोणत्याही प्रकारचा आपत्कालीन कॉल म्हणजेच मेडे कॉल करण्यात आलेला नाही. पायलटने वेळी समय सूचकता दाखवत लँडिंगचा आग्रह न धरता विमान जवळच्या पुणे किंवा मुंबई विमानतळावर वळवले असते तर धोका टळला असता.
विमानचालक तज्ज्ञांच्या मते कमी दृश्यमानतेत विमान सुरक्षितपणे उतरवण्यासाठी पायलटकडे अत्यंत अचूक निर्णय क्षमता असणं आवश्यक असतं. लँडिंगच्या वेळी विमानाचा समतोल राखणं किंवा योग्य उंचीवरून उतरणं यात थोडी जरी चूक झाली तरी मोठा अपघात घडू शकतो. नेमकी पायलटची हीच चूक तर अपघाताला कारणीभूत ठरली नसेल ना, हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि पिंकी माळीच्या घरच्यांनी तसा आरोपही केला. नागरी विमान वाहतूक मंत्रालयाच्या निवेदनानुसार एटीसीने लँडिंगची परवानगी दिल्यानंतर पायलटने कोणताही रीडबॅक म्हणजेच प्रतिसाद दिला नव्हता. हे विमानचालन नियमाचे उल्लंघन किंवा मग त्या क्षणी विमानात उद्भवलेल्या गोंधळाचे लक्षण असू शकतं, ज्याची जबाबदारी वैमानिकावरती येते असंही स्पष्टपणे सांगण्यात आलंय. या विमानामध्ये कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठक हे दोन पायलट होते. ते अनुभवी नव्हते का? तर नक्कीच होते. कॅप्टन कपूर यांना तब्बल सोळा हजार पाचशे तासांहून अधिक उड्डाणाचा दांडगा अनुभव होता, तर शांभवी यांनाही जवळपास पंधराशे तासांहून अधिकचा अनुभव होता. इतका मोठा अनुभव असूनही झालेला अपघात हा संशयाच्या भोवऱ्यात सापडला. दुसरीकडे दादासारख्या शिस्तप्रिय व वेळेचे बंधन पाळणाऱ्या नेत्यांना ठरलेल्या वेळेत इच्छित स्थळी उतरवण्याचा एक अदृश्य दबाव वैमानिकावर असतोच. अशा या दबावाखाली पायलटने विमान तातडीने लँड करण्याचा चुकीचा निर्णय तर घेतला नाही ना, याचीही शक्यता पडताळून पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर विमानाच्या इंजिनमध्ये किंवा लँडिंग गिअरमध्ये ऐनवेळी बिघाड झाला असेल तर ही एक तांत्रिक चूक म्हणता येईल, ज्याचा तपास आता ब्लॅक बॉक्सवरून लागेलच. विमानानं रनवेच्या सुरुवातीला जोरात धडक दिली आहे, ज्यामुळे स्फोट झाला. जर विमानाचा वेग किंवा उंची योग्य असती तर कदाचित हा क्रॅश लँडिंगमध्येही जीव वाचण्याची शक्यता उरली असती, असंही मत आता अनेक प्लॅटफॉर्मवरून व्यक्त करण्यात येत आहे. सुरक्षिततेला वेळेपेक्षा जास्त महत्त्व दिलं गेलं असतं तर कदाचित हा निर्णय बदलता आला असता आणि आज दादा आपल्यामध्ये असते. असो, जसं मी म्हटलं की यात फक्त अजित पवार गेलेले नाहीयेत, यामध्ये त्यांचा अंगरक्षक गेलाय, पिंकी माळी गेलीये. हा नियतीचा खेळ कधी कोणाला समजला नाही. या सर्व गोष्टी जर तरवर आधारित असल्या तरी आज सत्य हेच आहे की दादा आपल्यात नाहीत. सर्वात मन हेलावणारी गोष्ट म्हणजे जो व्यक्ती दोन पाच मिनिटही जर कुठे थांबला तरी निवेदनांचा ढिगभर खच त्यांच्याकडे साचत असतो आणि अपघात नंतरच्या चित्रांमध्येही विमान अपघातानंतर घटनास्थळी सर्वत्र पसरलेली कागदं हीच दादांसाठी खऱ्या अर्थानं कामाची पावती सोडून गेली आहे. कामात पक्का असलेला हा माणूस अखेरच्या श्वासापर्यंत जनतेची कामं घेऊन जगला आणि तीच कामं उराशी घेऊनच अकस्मात निघूनही गेला. दादा आज जरी हयात नसले तरी त्यांच्या कामांचा सुगंध संपूर्ण महाराष्ट्र पुढील पिढ्याना पिढ्या अनुभवत राहील हे मात्र नक्की.
आज संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय. मनात एक बेचैनी आहे, डोळ्यामध्ये दुःख आहे आणि मनात वेदना आहे. केवळ कार्यकर्तेच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकही धक्क्यात आहे. धक्का असा जो कधीही न विसरता येणारा. कालपर्यंत आपल्या रोखठोक वागण्यानं आणि भारदस्त आवाजानं दट्ट्या देणारे अजित पवार आज आपल्यात नाही. हा विचारच अनेकांच्या मनाला न पटणारा ठरतोय. अजित पवारांचे कार्यकर्ते जणू आता अजित पवारांचा फोन येईल आणि दादांकडून काहीतरी कामाचा सांगावा येईल या आशेनं डोळ्यातील अश्रूंना कसं तरी सावरण्याचा प्रयत्न करतायत. माणूस कोणत्या पक्षाचा होता, कोणत्या विचारांचा होता, कोणत्या जातीचा होता याही पेक्षा माणूस कामाचा होता. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पुढे नेणारा होता, अडल्या नडलेल्यांची सेवा करणारा होता, भल्या पहाटे कामात रमणारा होता. अजित पवारांसारखा नेता जेव्हा आपल्या सगळ्यांना सोडून कायमचा या जगाचा निरोप घेतो तेव्हा मन सुन्न होतं. त्यातही अशा अकाली पद्धतीने ज्यावेळी एखादी मोठा नेता अकस्मात जातो त्यावेळी अनेक प्रश्न देखील निर्माण होतात. अजित पवारांचा हा जीवघेणा अपघात टाळता आला असता का? या अपघातामध्ये मानवी चूक आहे की तांत्रिक चूक आहे? यासह अनेक प्रश्न अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेले चौघं सोडून गेले. जसं मी म्हटलं की महाराष्ट्राचा नेता गेला असला तरी आणखी चार जण गेलेत. पायलटची चूक म्हटली तरी सुद्धा पायलट सुद्धा स्वतः जीवानिशी गेला आणि त्यामुळे या अपघातात नेमकं काय घडलं हे समजून घेणं गरजेचं आहे. नक्कीच या अपघातामध्ये राजकारण आणता येणार नाही, पण या अपघातामागे नेमकं घडलंय काय हे समजून घेणं शेवटपर्यंत गरजेचं राहणार आहे आणि तोपर्यंत गरजेचं राहणार आहे जोपर्यंत अजित पवारांच्या अपघातावरती प्रश्न तयार होत नाहीत. कारण आज उद्या अजित पवारांच्या मृत्यूचा विसर पडेलही, पण हे जर घातपात किंवा ही काही मानवी चूक किंवा तांत्रिक चूक असेल तर या सगळ्या गोष्टींवरती रोज आणि रोज व्यक्त व्हायलाच हवं. या सगळ्या विषयाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.